जळगाव जिल्ह्यात ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात पपईची लागवड शेतकरी वर्गांनी केली, मात्र पपईवर अनेक रोग आल्याने या ठिकाणी शेतकऱ्यांचं यावर्षीचं उत्पन्न पपईचं हातचं गेलेलं आहे. आपण पाहतोय की जळगाव जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण मानल्या जाणाऱ्या मुक्ताईनगर, भुसावळ, रावेर, यावल या ठिकाणी सर्वाधिक पपईची लागवड शेतकरी वर्गांनी शेतामध्ये केलेली आहे. मात्र बाजारपेठेत भाव देखील मिळत नसल्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात चिंतेत सापडलेला आहे. शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पपईची लागवड केली असताना पपई हे अजूनही वृक्षाला लागून पडलेली आहे, खाली देखील पडलेली आहे. मोठं नुकसान पपई उत्पादक शेतकऱ्यांचं जळगाव जिल्ह्यात झालेलं आहे. एकंदरीत जळगाव जिल्ह्यातील जो पपई उत्पादक आहे हा मोठ्या प्रमाणात आहे. त्यांचे प्रादुर्भाव आल्यामुळे शेतकऱ्यांचे जे शेतातील पपई हे खराब होत चाललेली आहे. कशा प्रकारे या ठिकाणी हे पपई खराब होत चाललेली आहे आपण पाहू शकता. जळगावच्या मुक्ताईनगर, भुसावळ, रावेर या परिसरात अक्षरशः झाडाला लागून खराब होत चालली आहे. मोठं नुकसान पपई उत्पादक शेतकऱ्यांचं या ठिकाणी झालेलं आहे. या संदर्भात पंचनामे करून मदतीची मागणी शेतकरी वर्गाकडून या ठिकाणी केली जात आहे. कॅमेरा पर्सन मंगेश ढोले सर, रवी गोरे, TV9 Marathi, Muktainagar, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.